नमस्कार, आज आपण बनवूया गणपती बाप्पासाठी खपली गव्हाची खीर. साहित्य: 2 वाट्या भिजवलेल्या खपली गव्हाची भरड, 1 वाटी गूळ, तळलेले ड्रायफ्रूट्स आणि ओल्या खोबऱ्याचे तुकडे. मी ड्रायफ्रूट्स तळलेल्या तुपामध्येच भिजवलेल्या गव्हाची भरड भाजून घेऊन त्यामध्ये 5 वाट्या गरम पाणी ओतले व थोडे मीठ टाकून कुकरला 3 शिट्ट्या. शिजवलेल्या गव्हाच्या भरडमध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा. मग त्यामध्ये तळलेले ड्रायफ्रूट्स व ओल्या नारळाचे काप घालायचे. पूड टाकून घ्यायची आणि तयार झाली आपली बाप्पासाठी खपली गव्हाची खीर.